Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अंड आणि चपातीपासून अतिशय पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच थोडाही वेळ न घालवता रेसिपीकडे वळूयात. त्यासाठी आपल्याला इथे सुरुवातीला कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे बघा, त्यासाठी इथे कढई घेतली आहे. कढईमध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालून घेऊया. आपण ज्या पद्धतीने गव्हाचं पीठ म्हणजे चपातीसाठी पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला इथे कणिक मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, 2 ते 3 चमचे इतपत मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. पीठ शक्यतो हे चाळून घाला, कारण की त्यामध्ये कधी कधी कचरा वगैरे असतो किंवा जाड काही असतं तर ते निघून जातं चाळल्यामुळे. आता यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी आपल्याला घालायचं आहे आणि घट्टसर असं कणकेचा एक गोळा करून घ्यायचा आहे. एकदम पाणी घालू नका, नाहीतर मग पीठ हे पातळ होऊन जाईल. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे बघा, अगदी घट्टसर असं कणकेचा गोळा मी मळून घेतलेला आहे. वरनं थोडंसं तेलसुद्धा लावलेलं आहे. आता 5 मिनिटांसाठी आपण हे असंच साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे एक वाटी घेतलेली आहे. आता 2 अंडी घेतलेली आहेत मी. अगदी पोटभरीचा नाश्ता होतो आणि पौष्टिकसुद्धा तितकाच आहे. मुलांना जर हा नाश्ता दिला तर ती नक्कीच आवडीने खातील. तर इथे बघा, वाटीमध्ये आपल्याला ही अंडी आहेत ती फोडून घ्यायची आहेत. अंडी फोडताना अगदी अशा पद्धतीने फोडा, म्हणजे त्यामध्ये अंड्याचं जे कवच आहे ते जाणार नाही. आणि जर चुकून कवच गेलं तर थोडंसं बोटाला पाणी लावा आणि ते कवच काढून घ्या. त्यामुळे काय होतं, अंड्याचं कवच जे आहे ते बिलमधून अगदी सेपरेट निघतं आणि लगेच निघलं जातं. तर इथे बघा, आता अंड्यामध्ये एक लहान आकाराचा कांदा घातलेला आहे, थोडासा टोमॅटो घातलेला आहे. आता इथे मी हिरवी मिरची कट करून घेतली आहे, ती घालून घेतली आहे. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल तिखट घातलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडंसं भांडं छोटं घेतलेलं आहे, पण तुम्ही हलवण्यासाठी शक्यतो मोठ्या भांड्याचा वापर करा, म्हणजे आपलं हे बॅटर छान हलवलं जातं. कारण की बॅटर छान हलवल्यामुळे आपलं जी रेसिपी आहे ती अजून जास्त छान होणार आहे. तर बघा, अगदी अशा पद्धतीने बॅटर आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
तर आता बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता पीठसुद्धा आपलं चांगलं भिजलेलं आहे. आता पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे. जितका आपण चपातीसाठी घेतो अगदी तितकाच घ्यायचा आहे. आता तुम्हाला जास्त लहान घ्यायचा असेल किंवा मग जास्त मोठा घ्यायचा असेल त्यानुसार तुम्ही इथे गोळा घेऊ शकता, पण मी एक मीडियम आकारानुसार घेतलेला आहे. आता थोडंसं पीठ लावून आपण हे लाटून घेणार आहोत. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. अगदी ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. जर खाली चिटकत असेल तर थोडं थोडं पीठ लावा, म्हणजे मग खाली चिकटणार नाही. तर इथे पाहू शकता अगदी पातळ अशी मी चपाती लाटून घेणार आहे. तर बघा, अगदी पातळ अशी चपाती लाटून झालेली आहे. आता एका साईडला गॅसवरती मी पॅन तापत ठेवलेला आहे. तुम्ही पॅन घ्या किंवा मग जो तुम्ही रेग्युलर तवा वापरता तो सुद्धा घेऊ शकता. गॅसची फ्लेम शक्यतो फास्ट ठेवायची आहे, अगदी ज्या पद्धतीने आपण चपाती भाजायला ठेवतो त्याच पद्धतीने. आता चपातीला थोडेसे वरतून बुडबुडे आले की चपाती आपण पलटी करून घेणार आहोत आणि वरच्या साईडने अशा पद्धतीने तेल लावून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने कडेपर्यंत आपण चपाती ही भाजून घेणार आहोत. आता खालच्या साईडने सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. आता इतकी चपाती भाजल्यानंतर जे आपण अंड्याचं बॅटर करून ठेवलं होतं ते घ्यायचं आहे. आता 2 अंड्याच्या बॅटरमध्ये आपल्या 2 नाश्ता तयार होतो, म्हणजे 2 जणांसाठी नाश्ता तयार होणार आहे. आणि हा नाश्ता अगदी पोटभरीचा आहे. मुलांना जर चपाती नुसती खायची नसेल तर तुम्ही हा नाश्ता नक्कीच करून देऊ शकता. तर इथे बघा, अगदी अशा पद्धतीने हे कडेपर्यंत लावून घ्यायचं आहे आपल्याला. ज्यावेळेस आपण अंडं टाकतो त्यावेळेस गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवा, नाहीतर कमी ठेवा, नाहीतर मग खालच्या साईडने जी चपाती आहे ती जळून जाईल. आता वरच्या साईडने थोडंसं अंडं हे करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने कडचे जे आहे ते चपातीवरती टाकून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने ही अंड्याची पोळी पलटी करून घ्यायची आहे. तर पाहू शकता अगदी अशा पद्धतीने. तर इथे बघा, चपाती आपली खालच्या साईडने छान अशी फुगलेली आहे, म्हणजेच अंड्याचा पोळा खालच्या साईडने छान असा फुलला गेला आहे. आपण ज्या पद्धतीने अंडं फेटतो त्या पद्धतीनेच हा अंड्याचा पोळा छान फुलतो आणि जर तुम्ही अंडं जास्त फेटलं नाही तर मग जास्त फुलत नाही पराठा. तर इथे बघा, खालच्या साईडने सुद्धा छान मी इथे शेकून घेतलेला आहे पराठा. जर तुम्हाला चपाती जास्त कडक आवडत असेल तर तुम्ही हा पराठा थोडासा वरच्या साईडने कडकसुद्धा करू शकता, तो सुद्धा खायला छान लागतो.
अगदी कमीत कमी वेळामध्ये हा पोटभरीचा नाश्ता तयार होतो. जर तुमच्याकडे शिल्लक चपाती जरी असेल तरी हा पोटभरीचा नाश्ता तुम्ही बनवू शकता. किंवा मग कधीकधी सकाळचं जे कणिक उरतं ते आपण फ्रीजमध्ये ठेवतो, तर मग ते सुद्धा वापरून तुम्ही दुपारचं किंवा सव्वासांचं मुलांना हा झटपट असा अंडा पराठा करून देऊ शकता. कारण की हा पराठा तितकाच पौष्टिकसुद्धा आहे आणि खायलासुद्धा छान लागतो. तर बघा इथे दुसरी चपातीसुद्धा इथे मी लाटून घेतली होती आणि ती पण आपण इथे शेकून घेऊया. तर बघा यासुद्धा चपातीला छान बुडबुडे आलेले आहेत वरनं. चपातीला अशा पद्धतीने थोडेसे बुडबुडे आले की मगच आपल्याला चपाती पलटी करायची आहे. म्हणजे ज्या साईडने आपण अंड टाकणार आहोत त्या साईडने सुद्धा चपाती छान भाजली गेली पाहिजे. अगदी कमीत कमी तेलामध्ये अगदी पौष्टिक असा हा नाश्ता तयार होणार आहे. त्यामुळे एकदा नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आता जे उरलेलं बॅटर आहे ते सुद्धा आपण या चपातीवरती घालून घेऊया. आता या बॅटरमध्ये जर तुम्हाला अजून गाजर किंवा मग सिमला मिरची वगैरे ॲड करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. म्हणजे जितका हा नाश्ता आपल्याला पौष्टिक वगैरे बनवायचा आहे तितका तुम्ही पौष्टिक करू शकता. तर आता हा सुद्धा पराठा छान भाजून घेऊया. तर इथे पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे पराठ्याचा. अंड्याची जी साईड आहे ती सुद्धा छान खरपूस भाजून घ्या, म्हणजे जे अंडा आहे ते कच्चं राहणार नाही आणि खायलासुद्धा छान लागेल. तर बघा दोन्ही साईडने छान रंग आलेला आहे. आता हा पराठा आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. हे पराठे तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता किंवा मग सॉसबरोबर किंवा मग नुसते खाल्ले तरीसुद्धा छान लागतात. पाहू शकता दिसायलासुद्धा किती जास्त छान दिसत आहे. तुम्ही मुलांना याच्यातल्या मिरच्या वगैरे काढून अगदी सहज खायला देऊ शकता आणि मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.